भरधाव वाळू वाहतूक करणाऱ्या टिपरची दुचाकीला धडक, युवकाचा जागीच मृत्यू. भरधाव वेगाने तुळशी मार्गे येणाऱ्या वाळूने भरलेल्या टिपरने दुचाकीस्वाराला धडक दिल्याने युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी अकराच्या सुमारास घडली असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या जमावाने सोलापूर पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे काही वेळ सोलापूरहून पुण्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मोडनिंब येथील दिनेश खडके हे आरण येथे विवाह कार्यासाठी दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए के पंचवीस सत्याहत्तर वरून सर्व्हिस रोडने निघाले होते. आरण नजीक येताच वाटेतच उभे असलेल्या धनाजी बागल वय सत्तेचाळीस राहणार कुर्डुवाडी यांनी दिनेश खडके यांना लिफ्ट मागितली. दोघेही तुळशी फाटा येथे येत्याच तुळशी मार्गे येणाऱ्या वाळूच्या भरलेल्या टिप्परने समोरूनच जोरदार धडक दिल्याने बागल हे डोक्याला गंभीर मार लागून जखमी होऊन बाजूला पडले, तर दुचाकीला दहा मीटर फरफडत नेत दिनेश खडके यांच्या अंगावरून चाक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताचे वृत्त समजताच मोडनिंबसह परिसरातील तरुण नागरिक घटनास्थळी धावले. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातात मृत पावलेल्या तरुणाची झालेली अवस्था पाहून जमाव संतप्त झाला व टिप्परच्या काचावरती दगड फेकून त्या वाहनाची नासधूस करण्यास सुरुवात केली. यावेळी उपस्थित पोलिसांनी संतप्त जमावाशी संवाद साधत शांत राहण्याचं आवाहन केलं. त्यानंतर उपस्थित जमावाने काही काळ सोलापूर पुणे महामार्ग रोखून धरला. मागील काही दिवसापासून माढा तालुक्यात वाळू मुरुमाची अवैधपणे दिवसरात्र वाहतूक सुरू आहे. मागील काही दिवसापूर्वीच पोलीस आणि प्रशासनाचा ससेमिरा टाळण्यासाठी मुरुम वाहतूक करणाऱ्या टिप्परने महिलेला धडक दिली होती. पोलीस आणि प्रशासन यांचा ससेमिरा टाळण्यासाठी अवैध वाळू व मुरुम वाहतूक करणारे टिप्पर चालक बेभान होऊन वाहन चालवत असल्याने असे अपघात होत असल्याची चर्चा नागरिकांमधून ऐकायला मिळत होती. आजही तुळशी मार्गे हा अवैध वाळू भरून टिप्पर येत होता. याच टिप्परच्या मागून एक लाल स्विफ्ट कलरची गाडी येत होती. मात्र ही लाल रंगाची स्विफ्ट आपला पाठलाग करत आहे की काय असा संशय टिप्पर चालकाला आल्याने टिप्पर चालकाने स्विफ्ट कारला साईड न देता वेगात टिप्पर चालवत असल्याचे व टिप्परच्या वेगावर नियंत्रण न मिळवता आल्याने हा अपघात झाला असल्याचं अपघातस्थळी व प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. अवैध वाळू घेऊन आलेल्या या टिप्परला समोरच्या बाजूस नंबर प्लेट नव्हती. शिवाय मागील बाजूसही असलेली नंबर प्लेट स्पष्ट दिसून येत नव्हती, तर चेसी नंबर सुद्धा क्लिअर दिसत नसल्याचे आढळून आले आहे. या अपघातानंतर महामार्गाच्या रुग्णवाहिकेमधून मृत पावलेल्या तरुणाचं शव शवविच्छेदनासाठी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं, तर जखमी तरुणास सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आलं. या अपघातानंतर महामार्गावर वडे टोलनाका रुग्णवाहिका कर्मचारी डॉक्टर गोरखनाथ लोंढे, सागर फाटे, अकबरभाई खान यांनी मदत केली, तर घटनास्थळी मोडनिंब महामार्ग पोलीस पथकाचे अधिकारी बालाजी साळुंके, मल्लिकार्जुन सोनार आणि कर्मचारी, गस्ती पथकाचे संतोष खडके, नागनाथ भालेराव, नवनाथ पोरे व कर्मचारी, तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय दीपक पाटील जगताप व सरडे यांनी घटनास्थळी भेट देत माहिती घेत अपघातग्रस्त tipper टेंभुर्णी पोलीस स्टेशनला नेण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.